श्रीनगर येथील प्रशांत घोडेकर यांच्या घरी गणपतीच्या सजावटीत बळीराजाच्या जीवनक्रमाचा देखावा. मूळ नाशिक संगमनेर येथील प्रशांत घोडेकर वास्तव्यास ठाणे येथील श्रीनगर येथे आहेत. त्यांच्या घरी दरवर्षाप्रमाणे यंदाही गणपती विराजमान झाले आहेत. गणेशोत्सव साजरा करणारी त्यांची ही तिसरी पिढी असून त्यांचे हे गणपतीचे 51वे वर्ष आहे. त्यांच्या घरातील गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे सुंदर अशी सजावट. दरवर्षी ते गणपतीसमोर भव्य दिव्य अशी सजावट करतात. गेल्या वर्षी त्यांनी काश्मीरचा देखावा साकार केला होता. यंदा त्यांनी बळीराजाचा देखावा साकारला आहे. स्वतः ते सर्व वस्तू गोळा करून आपल्या कल्पक बुद्धीतून हा देखावा बनवतात व त्याला साथ त्यांची पत्नी व मुलगी देते. त्यांनी साकारलेला देखावा पाहण्यासाठी आणि गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील नागरिक गर्दी करतात. मला कलेची आवड आहे आणि हा माझा छंद जोपासण्यासाठी मी दरवर्षी असे वेगवेगळे देखावे तयार करतो. त्यामुळे मला मानसिक समाधान मिळते, असे त्यांनी यावेळी सांगितले.
गणपती बाप्पा
मोरया. माझं नाव प्रशांत दत्तात्रय घोडेकर. माझी ही तिसरी पिढी आहे आणि मी यावर्षी शेतकरी राजा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो मला खूप छान, म्हणजे मला असं वाटतं की माझ्या हिशोबाने तो मला चांगला जमला आहे. आणि मी शेतकरी राजामध्ये तांदूळ पिकताना दाखवलं आहे, मका पिकताना दाखवलं आहे, गहू घेतलेत, गव्हाचं पीक घेतलं आहे, त्याच्यानंतर ज्वारी आहे, बाजरीचं पीक आहे, मेथी घेतलेली आहे, नंतर गोफणनी तो पक्ष्यांना हे करताना दाखवलं आहे, खत टाकताना दाखवलं आहे, औषध मारताना दाखवलं आहे, पाणी हे करताना दाखवलेलं आहे, ट्रॅक्टर्स दाखवलेली आहेत. नंतर आपलं धान्य हे झालेलं ते पण ट्रक्समध्ये भरलेलं आहे ते दाखवलं आहे, नांगरताना दाखवलेलं आहे. नंतर शेतकऱ्याला दुपारी विश्रांतीसाठी त्याची घरं आहेत की शेतकरी विश्रांती करतो त्यासाठी ती त्याची घरं दोन दाखवली आहेत. त्याच्यानंतर बैलाचा गोठा दाखवलेला आहे, विहीर दाखवलेली आहे. नंतर हा माझा आहे गणपती बाप्पा दरवर्षाप्रमाणे. त्यानंतर शेतकरी राजाचं घर दाखवलेलं आहे. मी हुबेहूब शेतकरी राजाचं घर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये त्याची सर्व प्रकारची जे जातं आहे, नंतर वरवंटा पाटा आहे, तुळशीला पाणी घालताना दाखवलेलं आहे, चूल पेटलेली दाखवली, ही शेतकऱ्याची बायको भाकरी करताना दाखवलेली आहे, शेतकरी राजा जेवायला बसलेला आहे, नंतर दळताना दाखवलेलं आहे, नंतर आपलं तांदूळ सडताना दाखवलेलं आहे, बैलगाडीवरती आपला माल तयार झालेला तो शेतातून चाललेला दाखवला आहे. नंतर शेतकऱ्यांच्या जो मुली आहेत त्यांनी आपलं धान्य विकायला इथे ठेवलं आहे. ते धान्य विकायला सगळं ठेवलेलं आहे. आपलं गहू आहे, तांदूळ आहे, बटाटा आहे, शेंगा आहेत, वाटाणा आहे. नंतर मळणी करताना दाखवलेलं आहे. आणि सर्वात जास्त दाखवायचा प्रयत्न केला मी पशुपक्ष्यांची सेवा हीच ईश्वर सेवा, तो सुद्धा ह्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अक्षरशः पक्ष्यांना पाणी मिळत नाही, पण ते आम्ही शेतामध्ये ठेवून त्यांना पाणी प्यायला एक वाटी ठेवून ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर वांगी आहेत, लिंब आलेली आहेत, अशा प्रकारे सर्व दाखवण्याचा हुबेहूब प्रयत्न केला आहे. ही संकल्पना मला जी सुचली ती माझे एक माझ्या देवळामध्ये आमच्या एक माऊली आहेत नंदिनीताई, त्यांनी मला हे दाखवलं की प्रशांत बघ तू छान करतोस तर तुला हे जमेल जमेल छानपैकी. त्यामुळे मी बघितल्यानंतर मी खूप हे झालो की म्हणजे नाही छानच आहे आणि मग मी मनावर घेतलं की नाही बाबा आपण कसंही करायचं. आणि मग ह्याच्यात मला माझ्या आईनी माझ्या बहिणीने खूप म्हणजे मदत केली आणि हे सर्व हुबेहूब दाखवण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे. हा देखावा तयार करायला मला 2 ते 3 महिने लागले.
माझे नाव सुवर्णा प्रशांत घोडेकर. यावर्षी आम्ही आमच्याकडचं हे 51 वर्ष आहे. यावर्षी आम्ही शेतकरी राजा हा देखावा दाखवला आहे आणि प्रशांत घोडेकर माझे मिस्टर आहेत, यांना आम्ही सहकार्य करत असतो डेकोरेशन करण्यासाठी.
मागच्या वर्षी आम्ही काश्मीर दाखवलं होतं, भारताच्या नंदनवन काश्मीरचा देखावा दाखवला होता. आपण शहरी भागात राहतो, आपल्याला जाणीव राहिली पाहिजे की आपला शेतकरी बांधव हा किती दुःखी कष्टी आहे, त्याच्या खूप समस्या आहेत, त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. पावसाचा अभाव, कर्जाचे ओझे, हे सगळं केव्हा केव्हा त्याच्या जीवावर बेततं. तर गणरायाचरणी एवढीच प्रार्थना आहे, माझा शेतकरी, प्रत्येक शेतकरी बांधव हा सुखी आणि समृद्धी आनंदी राहिला पाहिजे, कारण हा आपला सगळ्यांचा शेतकरी राजा हा पोशिंदा आहे, पोषण करणारा आहे.